राज्यात गेल्या काही दिवसात आभाळ फाटल्यासारखा पाऊस पडलाय. शेतं वाहून गेलीत, घरं पाण्यात गेलीत आणि लोकांचे जीव वाचवण्यासाठी धडपड सुरू आहे. एकीकडे बीड, धाराशिव, जालना, संभाजीनगर अशा मराठवाड्यातल्या जिल्ह्यांना फटका बसलाय, तर दुसरीकडे अहमदनगर आणि सोलापूर तसंच विदर्भातल्या काही भागालाही चांगलाच फटका बसलाय. राज्यात अनेक जिल्ह्यांमध्ये सध्या वाईट परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता याच प्रकरणावरून राजकीय पक्षही आक्रमक होताना दिसत आहेत. अमरावतीमध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सगळी शेती पाण्याखाली गेली आहे. सोयाबीन, तूर, कापूस आणि अशी अनेक पिकं सध्या शेतात सडून पडली आहेत. याच पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनादरम्यान शिवसैनिक थेट जिल्हा कृषी अधिकाऱ्यांच्या कार्यालयात घुसले. यावेळी शिवसैनिकांनी सोयाबीन, तूर आणि कापसाच्या खराब झालेल्या पिकांच्या पेंढ्या या अधिकाऱ्यांच्या अंगावर फेकल्या. शिवसैनिक जेव्हा कृषी अधिकाऱ्यांच्या कार्यालयात घुसले तेव्हा तिथं चांगलाच राडा झाला. शिवसैनिक जेव्हा कृषी अधिकाऱ्यांच्या कार्यालयात घुसले तेव्हा तिथे काय झालं हे पहा.
आम्हाला मदत पाहिजे साहेब, आम्हाला ओला दुष्काळ जाहीर करून पाहिजे, आम्हाला मदत नाही पाहिजे.
आता एक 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 मिनिट, एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट मला बोलू द्या, एक मिनिट बोलू द्या साहेब.
108.
अचलपूर तालुका आणि दर्यापूर तालुका कंबाईन तालुका आहे.
एकही नाही घेतला तालुका, वस्तीच होता फक्त.
तालुका
जो वगाळीचा नाला गेला आहे त्या वगाळीच्या नाल्यानं कमीत कमी 35 ते 40 हेक्टर जमीन पूर्ण खरडून गेली. तुमचा साधा एक तो कोण म्हणतात त्याला कृषी सेवक कोणी नाही आला हो
फील्डवर कोणीच येत नाही साहेब.
कृषी अधिकारी कार्यालयात
साहेब. हा हा
तुम्ही कधी गेले का तिथं?
कशी आहे ते
ई पीक पाणीचा प्रॉब्लेम चालू आहे
कास्तकार वावरात आहे, वावरात.
तुम्ही सांगा ना, गेले का कुठं?
साहेब. ऑनलाईन ई पीक पाणी होत नाही साहेब.
गेले का कुठं? कुठं गेले सांगा ना, सांगा कुठं
ऑनलाईन ई पीक
किती मंडळ आहे
गेले,
पाणी होत नाही.
जिल्ह्याला?
सांगा ना कुठं गेले.
मंडळ किती आहे? मंडळ किती आहे जिल्ह्याला? मंडळ किती आहे?
तुम्ही काय सांगता फक्त इथं बसून?
108 कोटी एका मंडळाला किती रुपये देऊन राहिले तुम्ही?
अरे थोडीशी तर लाज वाटू द्या शेतकरी भाई, ज्याचं खातं त्यांचाच नाही सांगून राहिले.
किती रुपये देऊन राहिले सांगा. काय शेतकऱ्याला 16,000 घेता का?
जागेवर बसून अंदाजे पंचनामे करून राहिला लाज वाटली पाहिजे, लाज.
कृषी साहेब
परिस्थिती माहिती आहे का काय
थोडी तर लाज ठेवा.
साहेब, तुमचा
आणि कृषी करायला ते कृषी साहेब
साहेब? साहेब,
प्रत्येक अधिकारी साहेब खुर्चीवर बसून आर्डर ठोकते, एकही
मुख्यानी असायला पाहिजे, मुख्यानी.
तुम्हाला वावरातली परिस्थिती माहिती आहे का काय आहे तो?
अधिकारी फील्डवर येत नाही साहेब. ई पीक पाणीचा साहेब प्रॉब्लेम चालू आहे.
थांब ना, थांब ना, थांब थांब.
ई पीक पाणी होत नाही साहेब.
तुमच्या आज तुम्ही एसी कॅबिन मध्ये तुम्ही बसून राहिले, तुम्हाला वावरातली परिस्थिती माहिती आहे का कशी आहे?
कास्तकार रडून राहिले साहेब, रडून राहिले.
तुम्ही एसी कॅबिन साहेब, हो साहेब, एसी कॅबिन मध्ये बसता, हे अशी परिस्थिती आहे.
काही नाही, तुम्ही जातात नाही, जातात चला आता दाखवतो तुम्हाला कशी परिस्थिती आहे हा? हे डोबरं झालं, डोबरं.
शेतकऱ्याच्या ह्याच्यात हे डोंगर झालं,
मागा लागले पाहिजे असे शेतकरी जेव्हा अंगात भिजते ना तेव्हा समजते त्याले. हे असे अंगावर घ्यायला लागते.
शिवसेना जिल्हा प्रमुख पराग बुडदे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन झालं. यावेळी त्यांनी सरकारलाही इशारा दिलाय. जिल्ह्यातील शेतकरी अतिवृष्टीमुळे उद्ध्वस्त झालाय. पीक विमा योजना बंद असल्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. त्यामुळे सरकारनं सरसकट पंचनामे करून अमरावती जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करावा, अन्यथा एकाही मंत्र्याला आम्ही जिल्ह्यात फिरू देणार नाही, असा इशारा त्यांनी दिलाय. त्यामुळे जिल्हा कृषी अधिकारी व अन्य अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर तातडीने लक्ष घालावं अशी मागणी सुद्धा शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाकडून करण्यात आली आहे.
आणि सर्व शेतकऱ्यांचे आज नुकसान झालं आहे, शेतात पाणीच पाणी साचलं आहे. आमची फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज प्राथमिक स्वरूपात इतकीच मागणी होती की तात्काळ अमरावती जिल्हा हा ओला दुष्काळग्रस्त जाहीर करा. जर दसऱ्यापर्यंत यांनी ओला दुष्काळग्रस्त जाहीर केला नाही आणि तात्पुरती मदत जर आम्ही दाखवलं तर येणाऱ्या दसऱ्याच्या दिवाळीच्या मधात आम्ही कोणाचीच दिवाळी साजरी होऊ देणार नाही, एकाही मंत्र्याची नाही, ना ह्या अधिकाऱ्यांची. जिथं दिसन तिथं आम्ही यांना फटकावत राहू जर ओला दुष्काळ जाहीर झाला नाही तर.
एकूणच राज्यात मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. शेतकरी अक्षरशः उद्ध्वस्त झालाय. पुरामुळे निर्माण झालेला हा घाव भरून निघण्यासाठी पुढचे अनेक महिने जाणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना सरकार काय मदत करणार याकडे आपलं लक्ष असणार आहे. Bureau report, Lokmat.